नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शिधापत्रिकेचे काम मार्गी लागण्यासाठी शनिवार व रविवारीही कार्यालय सुरू ठेवणार, जिल्हा पुरवठा अधिकारी अनिल माचेवाड. महिला भगिनींच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी शासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रात व्यापक स्वरूपात राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शिधापत्रिकेसंबंधी कामकाजासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. अधिकाधिक महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी पुरवठा कार्यालय सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशीही सुरू ठेवण्यात येईल, अशी माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी अनिल माचेवाड यांनी दिली. ते म्हणाले की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महिला भगिनींच्या आर्थिक स्वातंत्र्य व सन्मानासाठी शासनाकडून राज्यभर राबविण्यात येत आहे. या योजनेच्या अनुषंगाने शिधापत्रिका संबंधित कामकाजासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. अधिकाधिक महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कार्यालय दिनांक 13 जुलै व दिनांक 14 जुलै रोजी कार्यालयीन वेळेत सुरू राहील. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या दिवशी उपस्थित राहून प्राधान्याने कामे पूर्ण करावी, असे आदेश श्री माचेवाड यांनी दिले आहेत.
महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना नव्याने सुरुवात झालेली आहे. सदर योजनेसाठी राशन कार्ड व तत्सम कागदपत्र आवश्यक असल्यामुळे सदर कागदपत्रांसाठी तालुका कार्यालय व जिल्ह्याच्या ठिकाणी अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालयामध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी होत आहे. नागरिकांची गर्दी लक्षात घेता पुरवठा विभागामार्फत येत्या शनिवारी व रविवारी सर्व पुरवठा विभागाशी संबंधित कार्यालये सुरू ठेवण्याचे आदेश पुरवठा विभागाने दिलेले आहेत. मी याद्वारे सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी त्यांची कामे शनिवारी व रविवारी संबंधित तालुका कार्यालय व शहरातील अन्नधान्य वितरण अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन आपण आपली कामे पूर्ण करून घ्यावी. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.